जय महाराष्ट्र अयोध्या अयोध्या जय महाराष्ट्र कोण बोलतोय मी दादा डोंगरी बोलतोय कोण दादा डोंगरी बोलतोय मी संभाजीनगर ना तू काही तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता आतापर्यंत मी फोन केला नाही दोन तीन वर्षांमध्ये आपण शिवसेने बरोबर काम केलेलं आहे पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते मग का बोलतोय तर कारण तू समजून घे समजून तुम्ही समजून सांगा तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे तुम्ही मला फोन आणि माझ्या लिमिट दाखवा मला मी काय पोस्ट करायचं आणि काय नाही करायचं हे तुम्ही मला सांगायचं नाही ना, ना, पोस्ट कर... म्हटलात की तू एक पोस्ट करण्याचं असं तसं तुम्ही हे म्हंटलात मी काय पोस्ट केले मला सांगा तुम्ही नारायणगड आमचं काय माहिती अक्कल असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा माझ्या कुठल्याही आगच्या पोस्ट मध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्ट मध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का अक्कल जरा स्वतः ताळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा कळलं ना उद्धव ठाकरे तुझ्या माहिती तू जे म्हंटलास ना त्या सगळ्या तुझ्या माहिती सगळं तुझ्या माहिती मला लाज आवडत नाहीत का रे एका माणसाचा खून होतो दिवसा डोळ्या मारून तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता लाज वाटते का आणि तू तू स्वतःला सांगतोयस की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनागरून बोलतोय म्हणून घड्या का तुझा लाज वाटते का हा हलकट नालाय का तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग नाहीये तू ये तुझ्या दम तू ये तू ये ये मी येसारख्या पावळाच्या अरेचा नामदेव शास्त्री नामदेव शास्त्री नाम त्याला वाटलंय का की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये दे कधीतरी जाऊन बोलावं म्हणून हा वाल्मिकराच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून काय बोलतोय काय बोलतोय की नारायण नारायणगडावरती फक्त सुद्धा ते सध्या स्थान आहे माझ्या पोस्ट मध्ये कुठेतरी नारायणगडाचा उल्लेख केलाय का सांग ना भडव्या तू मला फोन करतोस ना झाड खाऊ हा मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला माझ्या बापाने शिकवलं ज्या तसा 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 तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा नव्हतास भडव्या म्हणतोय ना ते सगळं तुझ्या माहित तू आम्हाला जे म्हणतोय ना ते सगळं तुझ्या माहिती बांगड्या भरल्यात काय मातोश्रीच्या तू आजूबाजूला मातोशीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना पाटलाची अवलादच नाही तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना बाग चालू येऊन दाखवतो मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तुझी मिशी हातात देते की नाही बाप अरे कट्टी बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांचे शिवसैनिक तुला काय वाटलं तुला जीवाय देत का काय तुला तुझ्या एवढा दम आहे ना तुझा एवढा जेवढा दम तुझा तेवढा तुझा दम सुद्धा असल ना तुला काय वाटलं तुला काय वाटलं फोन करतील मला घाबरवतील अरे तुझ्या तारखे झाटू खूप बघितलंय त्या फोन नालाय का